पुढच्या खाली बसा. ए निल्या, पुढे येऊन बस जरा. ए सुजा, पुढे खाली बसा.
तुझे सब है पता है ना माँ, तुझे सब है पता. मेरी नजर ढूंढे तुझे, सोचूं यही तू आके थामेगी माँ. घबराता हूँ माँ, तुझे सब है पता है ना माँ.
Traditional आहे ॲक्च्युली, लास्ट इयर आहे आमचं कॉलेजचं आणि खूप छान वाटत आहे की कालच आमचा रिझल्ट लागला TYENTCBचा, त्यामुळे फर्स्ट क्लास आल्यामुळे खूपच आनंद होत आहे. खूप सारं छान वाटत आहे. सगळे वेगवेगळ्या लुकमध्ये येत आहेत आणि मी पण ठरवलेलं की काहीतरी पारंपरिक लुकमध्ये पोशाखात यायचं, सो एकदम ट्रॅडिशनल लुकमध्ये आले आहे.
आजचा दिवस खूप स्पेशल आहे, वर्षातून एकदा येतो आणि खूप दिवसांपासून तयारी सुरू असते, काय घालायचं, कसं जायचं, काय करायचं, खूप धम्माल करायची असते कॉलेजमध्ये.
गॅदरिंग हा प्रत्येक कॉलेज आणि स्कूलमधला एक चांगला दिवस असतो, ज्याची प्रत्येकाला वाट पाहावी लागते आणि या कार्यक्रमा थ्रू आपण आपली परंपरा जपू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की गॅदरिंग सेलिब्रेशन काही वाईट नाही आहे, प्रत्येकाच्या एन्जॉयमेंटसाठी आणि आपली परंपरा पण त्यातून आपण जपू शकतो आणि मेन म्हणजे स्टुडंटची एन्जॉयमेंट, एंटरटेनमेंट याच्या थ्रू आपण करू शकतो.
आजचा दिवस सगळ्यांसाठी स्पेशल असतो, कारण की सगळेच नवीन नवीन ड्रेसेस घालून येतात, साडीज घालून येतात, सगळ्यांसाठी स्पेशल असतो. आणि आज फॅशन शो आहे म्हटल्यावर आमची मजाच आहे, आम्ही सगळेच मजा करत आहोत.